16 तारीख सायंकाळी एरंडोल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रिंगणगाव गावात एक 14 वर्ष मुलांचा मिसिंग कंप्लेंट आल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने एरंडोल पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग ज्या लहान मुलं असल्यामुळे किडनॅपिंगचे गुन्हा आम्ही दाखल करण्यात आले होते आणि गुन्हा दाखल झाल्यापासून रात्रभर गावात आणि गावाच्या शेजारी आम्ही सर्चिंग केलं गावकऱ्याच्या सहाय्यानं. काल म्हणजे 17 तारीख सकाळी अंदाजे 6 वाजता तर 14 वर्षाच्या मुलांचा मृतदेह आढळून आल्या होत्या. त्या मृतदेहात गळ्यावरती एक जखमा होता आणि ते मरण अवस्थेत मिळाले होते. मग त्याच्या अनुषंगाने मर्डरचे गुन्हा दाखल करून पुढील तपास करायला सुरू केला. पुढील तपासादरम्यान 3 आरोपी जे तिथं त्या गावात कामानिमित्त आले होते आणि मध्य प्रदेशचे रहिवासी आहे, 3 आरोपी गावात नाही आहे तसे निष्पन्न झालं. मग तिन्ही आरोपींचा आम्ही शोध सुरू केला. एका आरोपींना आम्ही आमच्याच बॉर्डरवरती त्यांना पकडण्यात आला. त्यांना आरोपींना तपासादरम्यान त्यांनी मर्डर करण्याची कबुली दिलेली आहे. त्यांनी दुसऱ्या आरोपींचं अजून 2 साथीदारांचं त्यांना नाव दिलेलं आहे. ते 2 साथीदारांपैकी एक आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि आणखीन एक आरोपींचा आमचा शोध चालू आहे. जे अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे हरदास वरखाले आणि दुसऱ्या आरोपींचं नाव आहे सुरेश खरते आणि आणखीन एक आरोपी फरारी आहे. नेमकं मर्डर करण्याचा हेतू अशा होत्या म्हणजे हे तिन्ही आरोपी 16 तारीख सायंकाळी अंदाजे 7 वाजता, अंदाजे 8 वाजता दारूच्या पिऊन नशेमध्ये होत्या. हे 14 वर्ष मुलांचा धक्का लागला होत्या. धक्कावर बाताबाती झाला आणि शेवटी ही तिन्ही लोकांनी ते लहान मुलांना मारहाण केलं होतं आणि मारहाण करत असताना एका ते आरोपींपैकी एका आरोपी त्यांच्या गळावरती चाकूने वार केलं. मग त्याच्या मरण पावलं म्हणून त्यांना पूर्ण कन्फर्म झाल्यानंतर हे मृतदेह त्यांना कुठं डिस्पोज करावा त्यांनी काय काय वेळेला त्यांनी विचार करून मग गावाच्या शेजारी त्यांना एका शेतामध्ये ते मृतदेह त्यांना उचलून घेऊन तिकडं टाकून दिलं होतं. मग नंतर हे तिन्ही लोकांनी गावामधून फरार झाले होते.
सर, याच्यामध्ये काही नरबळीचं प्रकरण होतं का?
तसं नरबलीचं कुठलंही प्रकरण तपासामध्ये निष्पन्न नाही झालेलं आहे. म्हणजे जे काही आहे तिन्ही लोकांनी दारूचं पिऊन नशेमध्ये असे गुन्हे असे कृत्य केलेलं आहे.
सर, आरोपी परप्रांतीय आहे?
तिन्ही आरोपी मध्य प्रदेश खरगोन जिल्ह्याचा रहिवासी आहे. हे तिन्ही आरोपी इथं कामानिमित्त आले होते, शेतामध्ये काम करायचं निमित्त इथं आले होते.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.